शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांसाठी 535 कोटीचा निधी वितरित, सरकारचा दिलासा. राज्यात 2022 पासून झालेल्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या 535 कोटी 65 लाख रुपयाचे शेतकऱ्यांना वितरण करण्यात आले आहे. थेट लाभ हस्तांतरण प्रणालीवरून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात आली आहे. 5,30,045 शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात आली आहे. राज्यात आलेल्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे 17 नोव्हेंबर 2022 पासून शेतकऱ्यांना 16,219 कोटी रुपयाची मदत राज्य सरकारने मंजूर केली आहे. यापैकी 10,380 कोटी रुपये वितरित करण्यात आली आहे. अजून 5,839 कोटी रुपये वितरित करणे बाकी आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. राज्य शासनाने शेतपिकांच्या नुकसानीपोटी 535 कोटी रुपयांची भरपाई वितरित केली आहे. ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येत आहे. सौर कृषी पंपासाठी अर्जाचा पाऊस. शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध व्हावी हे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी महावितरणने मागेल त्याला सौर कृषी पंप हे धोरण स्वीकारले असून यासाठी कुसुंब ही योजना लागू केली आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 10% तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम भरून सौर कृषी पंपाचा पूर्ण संच दिला जाणार आहे. उर्वरित रक्कम राज्य व केंद्र सरकारकडून अनुदान म्हणून दिली जाणार आहे. सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी 5 वर्ष राहणार आहे. या कालावधीत सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी अर्ज करताना शेतकऱ्यांनी निवडलेल्या यंत्रणेकडे राहणार आहे. तसेच वादळासारख्या आपत्तीत सौर पॅनलचे नुकसान, त्याची चोरी किंवा तोडफोड झाल्यास यंत्रणेकडून विम्याचे संरक्षणही मिळणार आहे. याशिवाय वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल, बारमाही वाहणारी नदी, नाला यांच्या शेजारील शेतकरी या योजनेसाठी पात्र राहतील. मात्र जलसंधारण साठ्यातून पाणी उपशासाठी या पंपाचा वापर करता येणार नाही. अटल सौर कृषी पंप योजना 1 व 2, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा लाभ न घेतलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार पंप मिळतील. 2.5 एकरपर्यंत शेतजमीन असलेल्या शेतकऱ्यांना 3 अश्वशक्ती, 2.5 ते 5 एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांना 5 अश्वशक्ती आणि 5 एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांना 7.5 अश्वशक्तीचे सौर कृषी पंप मिळतील. सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्समधून 25 वर्षे वीज निर्मिती होत असल्याने एकदा संच बसवला की शेतकऱ्याला 25 वर्ष हक्काचे व स्वतंत्र सिंचनाचे साधन उपलब्ध होणार आहे. याशिवाय वीज पुरवठ्यावर अवलंबून राहावे लागत नसल्याने दिवसा पिकांना पाणी देता येईल.
भार नियमनामुळे रात्री पिकांना पाणी देण्याचा त्रास घ्यावा लागणार नाही. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायी ठरणारी असल्याने शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.